नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. जा फ्रेश हो तू, बोलून तो बाहेर निघून गेला. तिने आंघोळ वगैरे उरकून चेंज केलं. तेवढ्यात मंदाने दार वाजवलं. येऊ का धाकट्या वहिनी साहेब? या ना मंदाताई, ही साडी आजीसाहेबांनी पाठवली आहे आणि हे काही दागिने पूजेसाठी हेच घालायचे आहेत म्हणाल्या तुम्हाला, तेव्हा आठवणीने पॅकिंग करताना ठेवून घ्या म्हणून सांगितले. हो मंदाताई, ॲक्च्युली ते विवेकचे कपडेही पॅक करायला सांगितले आहेत त्यांनी. त्याच्या सामानाचं, कपड्यांचं तिला काहीच माहिती नव्हतं. मंदाताईशी तो नेहमी आदराने बोलायचा. वयानेही मोठ्या होत्या त्या, तेव्हा कदाचित त्यांना कल्पना असेल काही म्हणून ती म्हणाली. प्रियाचं वाक्य ऐकून मंदाला खरंच खूप आश्चर्य वाटलं. काय म्हणालात? विवेक भाऊंनी त्यांची पॅकिंग करायला सांगितली आहे? मंदाच्या आवाजात आश्चर्य होतं. हो का, काय झालं? अहो, विवेक भाऊंना त्यांच्या वस्तूला कोणी हात लावलेला आवडत नाही. मग तो हात रुमाल का असेना, त्यांच्या कुठल्याच वस्तूला तो कधीही हात लावू देत नाही. असं? मग असू देत, चुकून म्हणाले असतील. ती काहीतरी विचार करत बोलली. अहो ताई, मी जे म्हणाली आहे ते बाहेरच्यांसाठी, तुम्ही तर त्यांच्या हक्काच्या आहात. बायकोपासून कोणाचं काय लपलं असतं? मंदा अगदी सहज थट्टेने म्हणाली. तुमच्यावर हक्क आहे त्यांचा आणि तुम्हालाही अधिकार आहेच की, म्हणून म्हटलं असेल हक्काने. विवेक भाऊ पार बदललेत बरं धाकट्या वहिनीसाहेब तुमच्यासोबत लग्न झाल्याबरोबर. मंदाही खुश होती. कडुलिंबाच्या झाडाला गोड रसरशीत आंबे लागावे अशासारखं झालं होतं त्या विवेकचं. बरं, मी दुपारला आवरलं की येते, मग भरून घेते ते तुमच्या बॅगा. तिनं मान हलवली. आजीसाहेबांनी दिलेली साडी आणि दागिने ती कपाटात ठेवायला गेली. तेवढ्यात तिला नुपूरने दिलेलं पाकिट दिसलं. त्या रात्रीची ती एवढीच एक निशाणी होती तिच्याजवळ. रागाच्या भरात तिने तो चेकही नीट पाहिला नव्हता, नाहीतर किमान त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा एक धागा तरी राहिला असता. त्यावरची तारीख लक्षात होती फक्त तिच्या. क्षणभरासाठी ती रात्र तरळून गेली तिच्या डोळ्यांसमोर. विवेक जेवढ्या सहजासहजी म्हणत होता तेवढं सगळं आता सहज नव्हतं तिच्यासाठी. त्या रात्री किती नशेत असली तरीही तिला नीट आठवत होतं तिचं वागणं, तिचा पुढाकार. तो डाग घेऊन आजीसाहेब आणि आबासाहेबांच्या आता भावनांसोबत खेळायला नको वाटत होतं तिला. ती साडी हातात धरून तशीच उभी होती की तिचा फोन वाजला. नुपूरचा होता. हॅलो नुपूर. अगं प्रिया, चमत्कारच झाला. नुपूरच्या आवाजात कमालीचं आश्चर्य आणि आनंद. म्हणजे?
प्रिन्सिपल सरांचा फोन होता मला. प्रिन्सिपल सरांचा? पण कशासाठी? अगं तुझे सगळे डॉक्युमेंट्स रेडी आहेत म्हणाले. घेऊन जायला बोलावलं आहे मला. ते ऐकून प्रियालाही आश्चर्य वाटलं. 2 दिवसांपूर्वी तर नकारघंटा वाजवत होते आणि आता चक्क प्रिन्सिपल सरांनी फोन केला. प्रिया, तू ऐकतेस ना मी काय म्हणाले ते? हो, पण हे कसं शक्य झालं? मला वाटतं मिस्टर कारखानीसांनी फोन केला असेल. तू बोलली होती का त्यांना काही तुझ्या सर्टिफिकेटविषयी? नाही, हा विषय घेतला नाही मी त्यांच्याकडे. काल विसरून गेली ती त्याला सांगायला. त्याने घराचे डॉक्युमेंट्स आणले ते पाहूनच ती एवढी खुश झालेली आणि त्यानंतर जे काही बोलणं झालं त्यात सर्टिफिकेटविषयी आठवायचा प्रश्नच नव्हता. मग ही एवढी उपरती कशी झाली यांना? नुपूर स्वतःशीच विचार करत म्हणाली. बरं, मी कॉलेजला जाऊन तुझे सर्टिफिकेट्स कलेक्ट करते आणि दुपारपर्यंत आणून देते तुला. चालेल ना? तिने आता विवेकला काही सांगितलं नव्हतं, पण तिचं आणि नुपूरचं बोलणं त्याच्या कानावर पडलेलं आणि एकदा का त्याला माहिती झालं तर तिचं कुठलंही काम अडकू देणारच नव्हता तो. नशीब प्रिन्सिपल साहेबांनी स्वतः तिचे सर्टिफिकेट्स कारखानीस बिलामध्ये आणून दिले होते. तर प्रिया, तुझा आवाज का असा येतोय? बरं आहे ना तुला? नुपूर, ॲक्च्युली काय झालंय प्रिया, तुला आधीच सांगितलंय मी माझ्यापासून काहीही लपवायचं नाही म्हणून. मग? नुपूर, ॲक्च्युली काल विवेक मला म्हणाले की. की काय की? मी कायमचं त्यांच्यासोबत इथेच या घरात राहावं. म्हणजे? म्हणजे आम्हा दोघांचं कराराचं लग्न नको आहे त्यांना. त्यांची बायको बनून आयुष्यभर त्यांच्यासोबत संसार करावा मी, असं म्हणाले मला ते. बाळासकट मला कायमचं स्वीकारायला तयार आहेत ते. रिक्वेस्ट करत होते मला. प्रियाचं बोलणं ऐकून नुपूर तर विचारातच पडली. विवेकने असा तडकाफडकी निर्णय कसा काय घेतला? बरं, निर्णय घेतलाच आहे तर त्याच्यासारख्या माणसाने ॲरोगंटली तो समोरच्यावर लादायचा सोडून चक्क प्रियाला विनवणी करत होता तो. नेमकं काय कारण आहे की चक्क विवेक दोन पावलं मागे सरकतो आहे?
कुठलीच गोष्ट आपल्या फायद्याशिवाय न करणाऱ्या माणसाला प्रियासोबत आयुष्यभर आता संसार करून नेमका काय फायदा मिळणार आहे? त्या रात्रीबद्दल, प्रियाबद्दल आपण त्याला सगळं सांगून चूक तर केली नाही ना? त्याने प्रियासोबत लग्न केलं, एक प्रकारची डील केली, तोपर्यंत ठीक होतं, कारण त्यात सगळा व्यवहार होता, सगळं उघड होतं, कुठलीच लपवाछपवी नाही. पण आता त्याच्या बदललेल्या या निर्णयामागे नक्कीच काहीतरी मोठं कारण होतं. प्रिया, मी दुपारी येते घरी, मग बोलूयात आपण. ठीक आहे. बोलून प्रियाने फोन डिस्कनेक्ट केला. साडी, दागिने तिने कपाटात नीट ठेवले आणि सोबत ते पाकीटही. बाहेर जाऊन तिने देवघरातला दिवा लावला. हात जोडून त्या घरासाठी, आपल्या बाळासाठी प्रार्थना केली. प्रिया बेटा, बरं वाटत नाहीये का तुला? डोळे का असे दिसतायत? काल भरपूर रडल्याने आणि विचार केल्याने तिचं डोकं आताही दुखत होतं. डोळेही हलकेसे लालसर होते. म्हणून आजीसाहेबांनी तिला विचारलं. जास्त जास्त झोप झाल्यामुळे असेल. तिने जबरदस्ती हसून नजर चोरून उत्तर दिलं. मंदाने सगळ्यांसाठी नाश्ता लावला. गुड मॉर्निंग वहिनी. विराजने तिच्या जवळ येत तिच्या कपाळी ओठ टेकवले. भाई रेडी झाला नाही अजून? चेअरवर बसत त्याने आता प्रियाला विचारलं. झालाय भाई रेडी. समोरून येत विवेक म्हणाला. आजकाल सगळ्यांसोबत नाश्त्याला हजर असायचा तो. कालचं लक्षात ठेवून मंदाने ऑलरेडी दुधाचा ग्लास भरून ठेवला होता प्रियासाठी. त्याचं लक्ष तिच्या नाश्त्याच्या प्लेटकडेही होतं. पोटभर खाल्ल्याशिवाय त्याने तिला उठू दिलं नाही. तिचं वजन वाढणं आवश्यक होतं आणि त्यासाठी तिचं खाणं. तिच्या मनाच्या जखमांना मलम लावताना एका लिमिटनंतर जबरदस्ती नव्हता करू शकत तो सध्या तरी. पण इथे मात्र पूर्णपणे त्याचा फायदा होता. तिचा ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळी सूत्र त्याने आपल्या हातात घेतली होती. मागच्या एक दोन दिवसात तिचा उलट्यांचा त्रासही कमी झाला होता. विवेक, भूमिपूजनाचा मुहूर्त निघाला आहे. त्यामुळे काम कधी आणि किती लवकर सुरू करता येईल ते पाहावं लागेल. आबासाहेब. हो आबासाहेब, लक्षात आहे माझ्या. मी ऑलरेडी टीम अपॉइंट केली आहे आणि त्यांनी त्यांचं कामही सुरू केलं आहे. सगळं वेळेत आटोपलं तर समोरच्या 1.5 वर्षात हॉस्पिटल उभं होईल. विवेक, भाई, आपण या हॉस्पिटलला काय नाव द्यायचं? आबासाहेबांच्या आईच्या नावावरून हॉस्पिटलचं नाव असेल. आबासाहेबांनी आधीच ठरवलं होतं.
पण विवेकला बोलून दाखवण्याची गरज पडली नाही. न सांगता समजून घेतलं त्याने. ग्रेट. आणि आपल्या इंदोरच्या नव्या फॅक्टरीचं? विराज, तो विचार करायला 7 महिने आहेत आपल्याजवळ अजून. विवेकने त्याच्याकडे पाहात हसून उत्तर दिलं. विराजला कळलं नाही, पण आजीसाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या लक्षात आलं. प्रियाची डिलिव्हरी झाल्यानंतर मुलगा किंवा मुलगी जे काही होईल त्याच्या नावावर त्याच्या नव्या कंपनीचं नाव ठेवणार होता. का अजून 7 महिने का आहेत? अरे, तुझ्या वहिनीला जे बाळ होईल ना, त्या नावावरून नाव ठेवायचं आहे त्याला, म्हणून म्हणतोय तो. आजीसाहेब हसून आता म्हणाल्या. तर प्रियाने विवेककडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात चमक आणि ओठांवर हसू होतं. जणू त्याला पूर्ण विश्वास होता की प्रिया त्याला सोडून, ते घर सोडून कुठेही जाणार नाही. ओ हो भाई, मानलं तुला. पण मग तर आपल्याला मुलीचंच नाव शोधून ठेवावं लागेल. विराज हसून बोलला. कशावरून मुलगीच होईल? आजीसाहेब, माझा सिक्स्थ सेन्स सांगतो आहे. तुझ्या तोंडात साखर पडो. मलासुद्धा मुलगीच हवी आहे. जे काही होईल नर्मदा फक्त आपल्या बापावर जायला नको म्हणजे मिळवलं. आबासाहेब म्हणाले तसं सगळेच हसले, एक प्रिया सोडून. त्या वाक्याने अनावधानाने पुन्हा एकदा तिला जाणीव झाली जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये त्याची. विवेकने टेबल घालून हलकेच तिच्या हातावर हात ठेवला आणि डोळ्यांनीच तिला मी सोबत आहे म्हणून सांगितलं. आता लवकरात लवकर त्याला या सगळ्या गोष्टींचा निकाल लावायचा होता आणि पूर्ण सत्य प्रियासमोर ठेवायचं होतं. तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.